अन्नछत्र वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्ताने भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. parbhani जिल्हा सामान्य रुग्णालयात संत शिरोमणी गुरु रविदास महाराज अन्नछत्र मागील एका वर्षापासून चालविण्यात येत आहे. या अन्नछत्राच्या माध्यमातून रुग्णांना तसेच रुग्णांच्या नातेवाईकांना दररोज जेवण देण्यात येते. या उपक्रमाला एक वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्तानेच आज 5 मे रोजी शासकीय रुग्णालयाच्या रक्तपेढीच्या संकलन कार्यालयात भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला उद्घाटक म्हणून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर ND Lakhamwar यांची उपस्थिती होती, तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर तेजस तांबोळी, डॉक्टर परमेश्वर साळवे, डॉक्टर दीपक कुबडे, आयोजक रामकिशन साळवे, सुग्रीव ठोंबरे, भारत ठोंबरे, माणिक असोले, डॉक्टर आशा ठोंबरे, रामकिशन असोरे, हरी गुरव, अमोल कांबळे, कविता गुरव, सुनील घुमरे आदींची उपस्थिती होती. मागील वर्षभरात संत शिरोमणी गुरु रविदास महाराज अन्नछत्राच्या माध्यमातून अखंडितपणे रुग्णांना अन्नदान करण्यात येते. त्यासोबत विविध सामाजिक उपक्रम देखील या माध्यमातून राबविले जातात. शासकीय रुग्णालयातील रक्तपेढीमध्ये रक्ताचा तुटवडा मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. त्याच अनुषंगाने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करून सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम संत शिरोमणी गुरु रविदास महाराज अन्नछत्राच्या माध्यमातून करण्यात आले. या रक्तदान शिबिराला 50हून अधिक रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान केले.